हा बोला. गावकरी गंगाखेड.
नाही ऐसे आ आ नाही ऐसी झाली नीत, नाही ऐसी नाही नाही ऐसी झाली.
तुका म्हणे काही निवेदा वीर्य शक्ती नाही. कशामुळे या गोष्टी बदल झाल्या? पापाच्यामुळे या युगाचा परिणाम आहे. महाराज, या युगाचा शेवट कसा होईल ते महाराजांना शकुनात सांगितले. काय आणखी एक माझे ऐकावे बोल, पृथ्वीवरी थोर झुंजाट वारा सुटेल, थोर थोर तादा पर्वत उडून जातील, अठराही जाती एके ठिकाणी येजू ठेवतील. आणखी एक माझे ऐकावे उत्तर, आकार जाईल अवघा होईल निराकार, जाते चंद्र सूर्य मग पडेल अंधार, धरित्री आकाश जाईल मग कैचा दिनकर.
होईल निराकार. मग कैचा
महामारी सारखी वारं सुटल, रोग पसरतील, माणसात माणूस राहणार नाही, युद्ध होईल. आता सध्या चालूच आहे की आज, आता आज बंद झालं वाटायला की हा, त्याच्यापाशी आहेच काय हो, जीव बारका पर लईच काय थोडं काय काय म्हणजे खळ्याला पाण्याला खळखळाट जास्त उतळ पाण्याला हायच किती मारा ते पाकिस्तान पण उगच कुरबुड्या करते, शरणागती घ्यावं लागली का नाही?
होणार होणार. उतळ पाण्याला.
गर्व से कहो हम हिंदू है, हम सब एक. आणि ज्या वेळेस एकी आपल्यात राहील, किती जरी असे पुढे नाचले तरी तर काही चालणार नाही. फक्त आपल्यात भेदभाव होऊ देऊ नका, सगळे एक. ऐका मुद्दा माझा विषय. महाराज, इतका कलियुगात दोषाने बदल झाला, इतका बदल झाला, मग या अशा पापी दोषी युगात शेवट तरण्याचा काही मार्ग आहे का नाही हो? एवढा मार्ग सांगतो आणि थांबतो आता.
कलियुग सगळ्या गोष्टीनं वाईट आहे, पण याच्यात एक गुण चांगला आहे.